चोपड्यात अनधिकृत बियाणे व खते विक्रेत्यांवर कृषी विभागाचा छापा. काल रोजी मौजे वैजापूर तालुका चोपडा येथे जिल्हास्तरीय भरारी पथकाने चोपडा तालुक्यातील न्यू लक्ष्मी कृषी केंद्र वैजापूर येथे छापा टाकून मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बियाणे आणि रासायनिक खत साठा जप्त केलाय. वैजापूर येथे न्यू लक्ष्मी कृषी केंद्राचे मालक योगीराज देवसिंग पाटील, वय तीस वर्ष, राहणार नागलवाडी हे पंचवीस मे दोन हजार पंचवीस पासून विना परवाना अनधिकृतपणे बियाणे आणि रासायनिक खते विक्री करत असल्याचं आढळून आले. मात्र योगीराज पाटील हे शासनाची दिशाभूल करून वैजापूर येथे बियाणे आणि खत विक्री परवाना न घेता अनधिकृत कृषी केंद्रामार्फत खते आणि बियाण्याची सर्रास विक्री करत असल्याचं आढळून आले. सबब जिल्हास्तरीय भरारी पथकाने छापा टाकून कृषी केंद्रात विना परवाना विक्रीसाठी साठवून ठेवलेले सुमारे वीस टन चारशे पाच गोण्या, चार लाख बावन्न हजार सहा चारशे शेहेचाळीस रकमेचे किमतीचे रासायनिक खते, मका आणि कापूस या पिकांचे दोन लाख त्र्याऐंशी हजार चारशे अठरा रुपये किमतीचे एकशे अठ्ठ्याऐंशी बियाणे पॅकेट्स असे एकूण सात लाख पस्तीस हजार आठशे चौसष्ट रुपये रकमेचे रासायनिक खत आणि बियाणे जप्त करून या साठ्यास विक्री बंद आदेश देण्यात आलाय. यावरून जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी विकास बोरसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून योगीराज देवसिंग पाटील यांनी बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट, बियाणे नियंत्रण आदेश एकोणीसशे त्र्याऐंशी, खत नियंत्रण कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न यातील कायदेशीर तरतुदींचे उल्लंघन केल्याने चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या भरारी पथकात अविनाश खैरनार, मोहीम अधिकारी जिल्हा परिषद जळगाव, किरण पाटील कृषी अधिकारी पंचायत समिती चोपडा, रामचंद्र पाटील मंडळ कृषी अधिकारी हातेड यांनी संयुक्त कायदेशीर कारवाई केली. सदरील कारवाई ही जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, संचालक गुणनियंत्रक सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी, कृषी विकास अधिकारी पद्मनाभ म्हस्के यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आली.
आज न्यू लेक्ष न्यू लक्ष्मी केंद्र कृषी सेवा केंद्र वैजापूर येथे आ, जिल्हा भरारी पथकाने अ, परा नियमित तपासणी केली. नियमित तपासणीमध्ये त्यांना ल- परवान्याबाबत विचारणा केली तर तिथं बियाणे आणि खते याबाबत कुठलाही परवाना त्यांच्याकडे नव्हता. परवाना अनधिकृत परवाना असताना नसताना सुद्धा त्यांनी विक्री केलेली आहे आणि जवळपास एक चारशे पाच गोण्या खताच्या आणि एकशे अठ्ठ्याऐंशी हे आपल्याला मका आणि कापूस बियाण्याचा असं दोघांची किंमत वगळता सात लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल हा कुठलाही परवाना न घेता शेतकरी बांधवांना ते विकत होते. आणि हा अनधिकृत अ, अनधिकृत विक्रेता याच्यावर आपण एक अ, बियाणे अधिनियम आणि खत अधिनियम याच्यानुसार कारवाई केलेली आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण खते बियाणे खरेदी करताना वि- अ, ज्या शे कृषी सेवा केंद्राकडे अ, परवाना आहे त्यांच्याकडनंच घ्यावं, तसेच पक्कं बिल जरूर घ्यावं.
सर, किती आरोपींना अटक करण्यात आली इथं?
याबाबतची कारवाई सुरू आहे सद्यस्थितीत. त्या अनुषंगाने ज्या अनधिकृत अ, कृषी केंद्रावर छापा टाकलेला होता त्यांचं प्रोप्रायटर म्हटलेले श्री पाटील नामक व्यक्ती आहे, त्या अनुषंगाने त्यांना अटकेची कारवाई सुरू आहे.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak News.